मित्रांनो थोडा वेळ काढून नक्की बघा कोणते फळ कधी खाल्ल्याने आपल्या शरीराला अधिक फायदे मिळतील आयुर्वेदानुसार प्रत्येक फळाचे वेगवेगळे औषधीय गुणधर्म असतात जे त्या फळाला इतर फळापेक्षा खास बनवतात त्याचप्रमाणे काही फळ खाण्याची एक निश्चित वेळ ठरलेली असते जर ती फळ योग्य वेळीच खाल्ल्यास माणसाच्या आरोग्यावर त्याचा चांगला परिणाम होतो म्हणूनच पाहुयात कोणते फळ केव्हा खाल्ले पाहिजे सफरचंद सकाळी नाश्ता करताना सफरचंद खाणे सर्वात योग्य वेळ आहे सफरचंदामध्ये नावाचे तत्व आढळते त्यामुळे बीपी लो राहतो आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी देखील मदत होते केळ केळी खाण्याची योग्य वेळ जेवणानंतरची आहे सकाळी उपाशी पोटी आणि रात्रीच्या वेळी केळी खाल्ल्यास कपचा त्रास होण्याची शक्यता असते द्राक्षे द्राक्षामुळे शरीरातील ओलावा टिकून राहतो त्यामुळे द्राक्ष खाण्याच्या आणि जेवणाच्या वेळेदरम्यान अंतर असणे महत्वाचे आहे संत्री संत्र्यामध्ये जास्त व्हिटॅमिन सी असते संत्री हे जेवणापूर्वी एक तास आणि जेवणानंतर एक तासाने घ्यावे आंबा आंबा नेहमी जेवणाच्या एक तास आधी किंवा एक तास नंतर खावा पपई पपई सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत खावी सकाळी रिकाम्या पोटी पपई खाणे ही सर्वोत्तम वेळ आहे पेरू आपल्याला पोटाचे विकार झाले असतील तर पेरूवर मीठ लावून खाल्ल्याने पोटातील समस्या दूर होतात आपल्या पचनव्यवस्थेसाठी पेरू हा उत्तम पर्याय आहे त्यामुळे उपाशीपोटी पेरू खाणे चांगले टरबूज आणि कलिंगड आयुर्वेदानुसार टरबूज आणि कलिंगड खाण्याची योग्य वेळ सकाळी दहा ते दुपारी बारा आहे कारण ही वेळ नाश्ता आणि दुपारच्या जेवणाच्या मध्ये असते जरदाळू आणि खजूर झोपायच्या आधी जरदाळू किंवा खजूर खाल्ल्याने आपल्याला आराम आणि चांगली झोप येण्यास मदत होते डाळींब डाळींब सकाळी उठल्यावर नाश्त्याच्या आधी किंवा नाश्त्यासोबत खावे शरीराला ऊर्जा मिळते स्ट्रॉबेरी, रास्पबेरी आणि ब्लॅकबेरी स्ट्रॉबेरी, रास्पबेरी, ब्लॅकबेरी ही फळे दुपारच्या वेळी किंवा संध्याकाळी अंधार पडण्यापूर्वी किंवा नाश्त्यामध्ये खाली तरी चालतात. ड्रॅगन फ्रूट ड्रॅगन फ्रूट कमी कॅलरी आणि जीरो फॅट असल्याने वजन कमी करण्यास मदत होते. त्याचे पचन मंद गतीने होते, त्यामुळे पोट बराच काळ भरलेले राहते. म्हणूनच आपण ही फळे रिकाम्या पोटी खाऊ शकतो. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राइब करा धन्यवाद